फ्रेश सिग्नेचर आपला आजचा जो ग्राहक आहे, अ, जो की जास्त प्रीमियमाइज करतो प्रत्येक गोष्टीला, चांगल्या चांगल्या गोष्टी लोक आमच्याकडून फ्रेश फूड आणि डायरेक्ट शेतातून आपल्याकडे माल यावा कस्टमर एक्सपेक्ट करतं. फ्रेश सिग्नेचर तसंच बनवलं गेलं आहे आणि प्रत्येक गोष्टी इथे ज्या तुम्ही खरेदी करता त्या टेस्ट करू शकता, त्या कुकिंग होताना बघू शकता, अ, त्या एन आधी एन्जॉय करून मग खरेदी करू शकता. हे याचं स्वरूप आहे. आणि अ, शिल्पाजी आल्यात, त्यांचं ब्रँड आहे विकेट गुड. त्या विकेट गुड ब्रँड पुन्हा तेच, त्याच्यामध्ये त्यांचं no maida, less sugar, more protein अशा दृष्टीने पण पण चविष्ट अ, अशा तऱ्हेचं ते ब्रँड विकेट गुड आहे. विकेट गुडचं थिंकिंग आणि फ्रेश सिग्नेचरचं थिंकिंग हे दोन्ही मॅच होतं, म्हणून त्यांच्या ब्रँड अम्बॅसेडर शिल्पाजी आज त्यांनी आम्हाला जॉईन केलं आहे आम आमच्या लॉन्चमध्ये.
क्वालिटी काय असणार आहे या फूडच्या सगळ्या पदार्थाच्या आणि कस्टमरला कशा सुविधा केल्या त्यांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी सुद्धा रिलायन्सकडून कसा काही फायदा होणार?
ऐंशी टक्के ज्या फळभाज्या ज्या रिलायन्स फ्रेश सिग्नेचरमध्ये तुम्हाला मिळतात त्या सगळ्या शेतकऱ्यांकडून डायरेक्टली परचेस केलं जातं. त्याच्यामुळे दोघांचा फायदा असतो. शेतकऱ्यांना पण त्याचा अ, अ, फायदा असतो, कारण डायरेक्टली केल्यामुळे त्यांना त्यांच्या गावात आमच्या कलेक्शन सेंटरमध्ये त्यांना माल पोचवता येतो आणि कस्टमरचा पण फायदा असतो, कारण त्या फळभाज्या ज्या आहेत त्या फ्रेश येतात आणि चांगल्या क्वालिटीच्या येतात. अशा तऱ्हेने प्रत्येक गोष्टी तुम्ही तुम्ही ब- तांदूळ, डाळी, गहू, पनीर, चिक्की, ड्रायफ्रूट्स बघितलं, प्रत्येक याच्यामध्ये अशाच तऱ्हेने प्रत्येक टप्प्यावर जाऊन आम्ही हे एन्श्युअर करतो की फ्रेशनेस आणि क्वालिटी या दोन्ही दोन्ही मेंटेन केलं जातं.
रिलायन्स फ्रेश सिग्नेचर मार्केटमध्ये नवीन आलेला आहे, त्यामध्ये मार्केटमध्ये किती जणांना याचा फटका बसेल आणि किती जणांचा हा फायदा असेल?
कस्टमरला जे पाहिजे त्याप्रमाणे जे काही रिटेलर्स आहेत, आमच्यासारखे फ्रेश सिग्नेचरवाले आहेत किंवा इतरही जे रिटेलर्स आहेत, आम्ही सगळे यात प्रयत्नात असतो की ट्युनिंग आपलं कस्टमरशी ठेवावं लागतं. आम्ही जसं अपग्रेड केलं त्यामुळे सगळे बाकीचे सगळे रिटेलर देखील अ, देखील स्वतःला अपग्रेड करतात. Customer is open to change आणि त्याचा सगळ्यांना फायदा मिळतो. तुम्ही छोटे रिटेलर असाल, मोठे रिटेलर असाल, जर तुम्ही कस्टमरच्या पावलाला पाऊल जोडून जर पुढे जातात तर सगळ्यांना सक्सेस मिळतो.